अर्चे, ओ अर्चे,
काय हो?
इकडे येतं बरं.
काय झालं?
बस.
पोहे चांगले नव्हते का?
नाही, पोहे चांगले होते, पण मी काय म्हणतो, आता आपण आहे ना वायली घेऊन टाकू.
मग हा. काय वायली घेऊन टाकायचं?
नाही, आपलं आपलं लगेच जमीन बिमीन वाटून घेऊ, वायली घेऊन टाकू आपण.
जाऊ द्या उगीच, परत त्यांना काय वाटायचं मीच सांगितलं.
नाही नाही, मग बापाने का जमीन जागा ठेवेल नाही का? दोघांचा वाटा हिस्सा आहे ना. हम्म.
आहे तुमचा वाटा हिस्सा, पण परत तुमच्या वहिनीला काय वाटायचं मीच तुमचे कान भरले. एक तर तुमची वहिनी पाहिजे कशी बोलत राहते.
नाही नाही, तुझं शिक्षण होईल, तू आज ना उद्या जॉबला लागशील, आपल्याला जास्त पेमेंट पाणी पैसा घरात येईल आपल्या. आपण काय करू, आपलं आपलं वायली घेऊन टाकू, आपला आपला वाटा घेऊ.
बघा तुम्हाला जे योग्य वाटेल ना तेच, पण मग कसं मला ना तरी पण असं वाटतं का नका तुम्ही असं म्हणायला, मला ना ते विचित्र वाटत एकदम नाही का, तुम्ही आताच असं लगेच बोलायचं.
नाही, माझं म्हणणं होतं घेतला असताना.
घ्यायचं म्हणजे आपल्याला कुठं सोडायचं, घेणार तर आहेच आपण, पण आता लगेच नको, कारण तुमच्या वडिलांना जाऊन अजून पूर्ण एक महिना पण नाही झाला.
तो काय म्हणणं आता?
लगेच त्या गोष्टी बोलणं मला योग्य नाही वाटत.
अगं अर्ची ऐक, मी काय म्हणतो तुला, आता आहे ना आपल्याला वायलीच घ्यायचं.
ठीक आहे, तुम्हाला जे वाटेल ते वाटेल. आता मी काय बोलणार आहे शेवटी, माझं माझं तर काय त्यांच्या पुढे चालत नाही, ते तर काय मला बोलू देत नाही, आणि बोलायला गेलं तर ते लगेच बोलतात.
नाही नाही, तुला मग संग यायला लागेल आता, आपल्याला दादाकडे जायचंय. आजकाल दादा वहिनीच ऐकू राहिला.
आत्ता लगेच?
मग चल तू माझ्यासोबत चल, आपल्याला जायचंय.
आता लगेच चला मग, पण मग परत आहे ना तिथं भांडणं बिंडणं करू नका, शांततेत बोला.
भांडण बिंडण नाही, आपण आपला आपला वाटा मागून. मी बोलत होते, तू फक्त माझ्यासोबत चाल.
हा ठीक आहे चला, आले मी सँडल घालून.
हा चल मग काय. हा ये लवकर ये. चल मग काय, तू फक्त बोल आता, मी काय करतो.
मी काय बोलणार आहे, त्यांनी माझं ऐकलं तर पाहिजे.
नाही मी तू माझ्यासोबत तर चाल ना, मी वाटा मागवतो ना, आम्हाला वाईट लागत असं.
येऊ तर राहिले ना मी सोबत, पण मी काय बोलते माझं ऐका आधी.
हा बोल.
हे बघा, गाव तामाशीला असं काही करू नका, शांततेत बोला, कारण कसं आहे शेवटी तोही तुमचा भाऊच आहे.
तुझं बरोबर आहे अर्चे, पण आपण आपली शेती वाटून घेऊ ना.
अहो वाटू, पण मी काय म्हणते शेवटी उद्या जर काही कमी जास्त झालं किंवा मीच आजारी पडले, शेवटी भाऊ भावालाच काम येणार आहे किंवा वहिनी वहिनीलाच काम येणार आहे ना. तर मी काय म्हणते गोड बोलून जेवढं होईल तेवढं बोला, कशा लगेच भांडणं वाढवता, माझं असं म्हणणं आहे.
नाही नाही, मला आहे ना शेती वाटूनच घ्यायची.
तुम्ही काय माझं ऐकणार नाही, तुम्हाला जे वाटेल ते. चला बघा तुमचे भाऊ इथं झोपलेले.
अर्चे आवाज दे बरं भाऊला.
हम्म. आता मी देऊ का? द्या ना तुम्ही.
तिला आवाज दे ना, कुठे ती?
ती नका म्हणू, आहो जाऊ घाला, काय तुम्ही सगळे विसरले का? मान मानपान तर द्या त्यांचा. भाऊजी
हम्म.
ए, उठ रे.
बसा इथे, इथं बसा.
अर्चे बस.
हा, बस तुम्ही तुम्ही बसा.
काय रे काय रे आज कसं काय चुकला इकडे, काय काम काढले तू आज माझ्याकडे?
अर्चे बस ग, बस खाली बस.
नवरा बायको आवरूनच येईल दिसतंय, काय झालं एवढं तुम्हाला?
काही नाही, आम्हाला आमची शेती वाटून पाहिजे भाऊ.
सोनू इकडे ये ग.
त्यांचं काय म्हणणं आहे पाय ग?
काय झालं?
बरं आहे का वहिनी?
बरं बरं आहे. तुझं?
माझंही बरं आहे.
काय भांडणं बिंडणं झाले का काय?
नाही, भांडणं कसले हो.
आम्हाला ना शेती वाटून दे आमची.
शेती वाटून द्यायची?
हा.
अहो डोक्यात पाणी तर नाही झालं ना?
मग बरोबर आहे ना मग.
काय नशा बिशा करायला लागले का काय?
तुम्हाला आता कमी दारू न- नशा करायला वाटलो काय? काही आरोप जोडायला लागले तुम्ही तर आता. माझं काम माझ्या भावाशी, तुमच्याशी काम नाही माझं, तुम्ही नका मध्ये बोलू. मग मला जमीन पाहिजे माझी वाटून.
अरे मला वाटलं नव्हतं तू एवढा लवकर एवढा बदलशील. तुला जमीन जागा काही माझ्या का काही भेटणार नाही तुला.
का बरं भेटणार नाही मला जमीन जागा?
तू तू आतापर्यंत तुझं लय केलं आम्ही, तू आता पण आम्हाला मग असे दिवस आणशील असं वाटलं नव्हतं कधी. मोठ्या पोरासारखं समजलं तुला.
बरोबर आहे जरी मी भरपूर काम केले ना, मी का काम केलं नाही का मग? हा?
काल नाही बायको सहा महिने नाही झाले तुझ्या लग्नाला ना आज वायदी निघाला. तेव्हा तुला दिला ना तू हिस्सा मागितला, तुझं घर दिलं तुला, तिकडचं मोठं घर दिलं. आता तुझं काय राहिलं रेड, तू आता परत चाललाय.
मग मला शेती नको का? मग मला खायला नाही लागत का?
शेती बीती तुला काही भेटणार नाही. मी तुला आता सरळ भाषेत सांगतो. सांग सोनू, तुला काय वाटतंय?
बरोबर आहे, एवढ्या लवकर नका काय करू.
आतापर्यंत मी राब राब राबलो शेतामध्ये, तू आता शेती टायमिंग.
मग मी कुठे गेलो होतो? मी काम केलं ना मग.
काल नाही लग्न झालं तर आता लगे बायको बायकोचा बैल झाला काय तू? एवढं शिकवलं बायकोला तुला.
हे बघा भाऊजी, असं काही नाहीये काय.
हे तू नको मध्ये बोलू, थांब ग. आमचं तू मध्ये बोलू नको.
नाही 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 बोलू नको. नाही, तू बायकोचाच बैल झाला, तिनं शिकवलंय तुला वाटतंय मला तर.
मला माझ्या बापाचा हिस्सा नाही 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 मला माझ्या जमिनीत हिस्सा पाहिजे.
मला वाटत नव्हता मग भाऊ असा बोलेल कधी.
वाटलं ते घरात घरात डबल हिस्सा कर, पण मला जमिनीत हिस्सा पाहिजे.
अहो भाऊजी मी काय म्हणते, थोडा विचार करा, तुम्ही काय बोलू राहिले?
तुम्ही कसं माझ्या मोठं घर दिलं, मग मला जमिनीत हिस्सा द्या ना. मग तुम्ही घर तुम्ही परत मला बदलून द्या.
जमीन तुला देणार नाही, तुला जे करायचंय ते तू कर.
नाही नाही मला जमीन घेईल मी.
माझ्या दरवाजात आला आणि नाही आला तरी चालेल, तू तुझ्या घरी निघ.
मला जमीन पाहिजे. मग बापानी काय वाटणार काय? मग बापानी कमवून ठेवेल नाही का?
तिकडे गावातले चार माणसं गोळा कर, नाही तर काही कर.
हा
मी
तू जर नसेल मला वाटा हिस्सा देत तर मी चालू तलाठी ऑफिसला. मग कसा घ्यायचा ते मी पाहिल मामा ना.
तू काही कर, तू आपली इज्जत घरा घरगुती इज्जत आता तू गावामध्ये काढणार, तलाठी ऑफिसला काढणार. मी तुला जागा जमीन काही देणार नाही.
नाही नाही मी घेतल्याशिवाय राहणार नाही.
अहो पण मी काय म्हणते, कशाला उगीच भांडण वाढू राहिले?
माझं काय म्हणणं आहे भाऊजी, अहो चव्हाट्यावर कायला आपली इज्जत मांडू राहिले तुम्ही? तुम्हाला शोभत काय? इनमिन तुम्ही दोन डोके ना, मला सांगा ना.
अहो मग मी काय जमीनच मागू राहिलो ना मी. अहो वहिनी, पण मी माझा हिस्साच मागू राहिलो ना. मी काय मागू राहिलो तुमच्याकडे?
अरे हिस्सा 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 काय रे तुझा हिस्सा हिस्सा चालेल, तुला हिस्सा भेटणार ना. मी आल्या आल्या तुला सांगितलं,
मी चालू तलाठी ऑफिसला, मग करण मा पद्धतीने मी काय करायचं मला ते.
तुला जे करता येईल ते कर.
अर्जू चाल ग जाऊ आपण.
अरे तू बायकोच बैल, तू तिथंच ऐकून जाणार आहे, याच्यामुळे ते दिवस आले.
पहिले ना तू त्याला चांगलं चांगलं म्हणत होती, भाऊजी भाऊजी करत होती.
आपण तू लग्नाच्या आधी कसा होता, लगीन झाल्या नाही तर तू सहा महिन्यात बदलला.
अरे पाहिलं ना तू म्हणते ना भाऊजी चांगले आहे, असं आहे तसं आहे, घे भाऊजी.
महिन्यामध्ये ती आली नाही तर
तुला म्हणलो ना ते बदलून जाते लगेच. तू त्यांचंच
अहो पण भाऊजी तुम तुमची वागणूक आम्हाला पटून नाही राहिली.
काय कमी केलं रे तुला आतापर्यंत?
काय केलं?
काय कमी केलं तुला?
पण मग मी फक्त शेतीच मागवतोय ना, मला काही नको तुमचं.
बरं मला एक सांगा, थांबा हो.
काय झालं, लग्न करून दिलं, पोरगी पाहिली म्हणून चांगली पोरगी, ती आली नाही तर घर फोडलं महिन्यामध्ये, वायली गेली तर गेली, आता पाच महिने नाही झाले तर लगे हिस्सा मागायला लावलं ना रे आमच्याकडे.
मी कधी घर फोडलं?
हा
मी कधी काय केलं? जे झालं तुमच्या दोघा भावांमध्ये झालंय. आम्ही काय केलं त्याच्यात? आमची काय चूक आहे? आम्हा बायकोंवर काय येतात तुम्ही?
तू बोलू नको, आमचं काही होत नव्हतं. जशी तू आली ना त्याच्यानंतर वाद व्हायला लागले.
मग मी म्हणते का त्यांना तुम्ही भांडणं करा म्हणून?
घेतलं ना तूच म्हणती चांगले भाऊजी चांगले भाऊजी, ऐकलं ना तू आता?
काही बोलत नाही तर बोलायला लावता तुम्ही.
आम्ही आम्ही म्हणतो का भांडणं करा?
चार लोक ऐकता, घराचे आजूबाजूचे पाहुणे रावणे, काही कळत नाही तुम्हाला. तुला मी सरळ सांगतो, तू भांडण करायच्या मागे लागू नको, तुला वाटा हिस्सा भेटणार नाही, तू घरी निघ.
अहो
ए, मी घेतल्याशिवाय राहणार नाही, मला वाटा हिस्सा पाहिजे.
तुला तिकडं जे करता येईल ते कर.
बरं माझं ऐका, तुम्हाला घरात काही कमी आहे का? काही कमी पडलंय का आम्हाला सांगा, आम्ही आणून देतो.
ओ तुम्ही नका बोलू वहिनी, तुम्ही मध्ये बोल नका, आमचा आमचा भावांचा आम्ही पाहून घेऊ. मला माझ्या बापाचा वाटा पाहिजे.
ती बायको आहे माझी, तिचं बरोबर आहे, तिचं आतापर्यंत तुला तिनंच सांभाळलंय.
तुला हे कसं कळायला लागलं आता? हा
अहो मग बरोबर आहे ना बायको, आता काही झालं तर माझं मा- तुम्ही लहान आहे, माझा अधिकार आहे तेवढं तुमच्या घरात लक्ष देणं.
तशी ही पण माझीच बायको आहे ना मग.
अरे आतापर्यंत तुला आता तुझी बायको कळाली, आधी तुला ही वहिनी गोड वाटायची तवाली, आणि आता तुला काय चिकट लागायला लागली का रे?
अरे पण काय केलं मी, फक्त जमिनीचाच वाटा मागतोय ना, माझ्या बायकोला काय काय म्हणतोय?
काय वागतो आणि काय नाही, मी मला मला माहित होत हे दिवस उगवणार, तेव्हाच माहित होतं मला असं करायला लावशाल तुम्ही.
तू देऊन टाक ना माझा माझा वाटा, तुला काय
जागा जमीन तुला भेटणार नाही, वाद करू नको,
तुला काय माझा वाटा द्यायला तुला काय अडचण आहे?
भेटणार नाही. तुला घर दिलं, विषय संपला. तुला स्वतःच सांगितलं, मी पडके घर घेतलंय माझं.
घरचं तुला दिलंय ना, मग घर तू घराचा परत वाटा कर, पण मला जमिनीचा वाटा दे ना मग.
तुला काय तलाठी ऑफिस मध्ये जाय, ग्रामपंचायत मध्ये जाय, गावात पाटला का जाय, सरपंचा का जाय, मी तुला जागा जमीन देणार नाही, मरून गेलो तरी चालेल,
द्यावा तर तुम्हाला लागलच, ती अशी नाही तशी, हे तुम्हाला माहिती आहे. दोघं भाऊ आहे तुम्ही, निम्मी निम्मे वाटा तुमच्या दोघांचा पण आहे. नाही आम्ही गोड बोलीने आलो होतो, आम्ही काही तमाशा करायला नव्हतो आलो. तसं मी तुम्हाला म्हटलं होतं नका जाऊ, ते ऐकणार नाही, पण तुम्ही ऐकत नाही.
तू गप ग, तुला मी म्हणलो होतो ना मला वाटा घ्यायचा आहे जमिनीत.
चला आता मग ठीक आहे, जा आपण कोर्टात जाऊ. चला उठा आता, लय झाला तमाशा.
काय करतो, देतो का जाऊ आम्ही?
भेटणार नाही म्हणलोय मी,
जा
आपण कोर्टात वाटलं.
डोकं लावू नका.
तुम्हाला काय करायचं करून घ्या, कोर्टात जा.
येवाय तुला आता सांगतो, मा बायको शिकेलंय, मला देऊन टाक वाटा, नाही तर आम्ही चालू कोर्टात.
हा जा.
तुला जे करता येईल ते कर,
अरे चे चाल ग तू.
मी चालले, तुम्ही उठा.
कोर्टात जा, वकिलात जा, मला जेलमध्ये नेऊन टाका, वाटा देणार नाही, नाही म्हणलो नाही.
अरे पण असं नाही करू ना, तू देऊन टाका ना मला वाटा. हा
आतापर्यंत सांभाळला आला, कालची बायको घेऊन नाही तर लागला बोलायला टमाटामा.
काय आहे झालं काय? अहो काय आहे?
अगं सोनू, मला वाटत नाही का माझा भाऊ माझ्यापासून दूर जावा, एवढं बोलून तरी म्हणलो आला तर आला, तो परत येईल बुवा, त्याला जाणीव होईल. पण त्याला जसं बायको झाली ना, त्याला ही जाणीव म्हणजे राहिलीच नाही, गोष्टच राहिली नाही आता. मला का वाटतंय का ग घरामध्ये वाद होऊन चार लोकांना ऐकायला जावा, कोर्टात जावा, वकिलाका जावा, पाटलाका जावा, मला असं वाटलं का मी एवढं बोलून तरी त्याला जाणीव होईल, त्याच्या डोक्यात थोडा उजेड पडेल का भाऊ आपला खरं बोलतोय तो परत येईल बुवा आपल्याकडे. हा आतापर्यंत का आम्ही असंच राहत आलो का? आता सहा महिने नाही झालं त्याच्या लग्नाला, तर एवढा वाद व्हायला लागला.
अहो माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तिला कशाला दोष देते? अहो ती पोर लय चांगली आहे, लय सांभाळून घेती, पण तुमच्या भावाला आहे ना मित्रांची संगत लागली, तो मित्रांचं ऐकतो जास्त असं.
पार्ट्या बिरट्या करायला लागला असेल इथून तिकडे गेल्यानंतर, त्याच्यामुळे एवढा वाद व्हायला लागलाय. ती मी वाटलं मला, ती मागा पण बोलत होती ना इथं भांडण झालं तेव्हा, तर ती समजच घालत होती त्याला.
मग
हाच बोरा बिघडलाय मला वाटतंय, पाहू करू लागला करा.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. जर नाही काही झालं तर त्याला त्याची जागा जमीन देऊन टाका, आपल्याला काही कोणाचं घ्यायचं नाही. शेवट राहिला गोडीनी तर राहू द्या, कशाला भांडणाचा पाय करून घेते अजून? हा जर देऊन टाकलं आणि जर राहिला गोड तर फायदा कोणाचा?
बघू चाल करू काहीतरी काहीतरी.
आपलाच आहे ना.
हसू होतंय का लोकांचं पण मग आता तू बोलते तर चल करू काहीतरी.
अहो हे आपल्याला कळत, जग हसवत, तो बी नादान आहे अजून, त्याला काय कळतंय?
जाऊ. नादन नादन म्हणती, कशाचा नादन ग तो? आता एखाद्या वर्षात त्याला पोरग व्हायला बसले. हा जाई जाऊ दे, नको डोक्याला ताण देऊ मला. तू चहा बी ठेव, देऊन टाकू त्याचा वाटा, तो आला आता परत.
नका लय लोड घेऊ, पाहू काय होतं ते, पाहू पुढच्या पुढं आपण.
मला झोपू दे. आणि चहा बी आणतो.
हा.